सर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय जितेंद्र आवडा सर जय आज या ठिकाणी वैराग मध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज जितेंद्र आवडांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाडून त्यांचा अपमान केला आहे त्याचबरोबर पूर्ण देशाचा अपमान केला आहे या थोर संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या महान कार्याला त्यांनी एक विटंबना करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे तर सर्व भारतीय आणि महाराष्ट्राची सर्व जनता जितेंद्र आवडला येणाऱ्या काळात त्याची लायकी दाखवून देईल आणि बाबासाहेब के आंबेडकरांचा केलेला अपमान आम्ही या महाराष्ट्रात आणि देशात कधीही सण करू शकणार नाही आणि या ठिकाणी आज आम्ही सर्व आमचे बांधव असतील वडीलधारी माणसं असतील या सर्वांनी मिळून हे आंदोलन छेडलं आहे की जितेंद्र आवड परत जर आमच्या अस्मितेला जर हात घालल तर आम्ही त्याला उत्तर देईल आज तू तू फोटो पाडलाय पण उद्या जर तू काय केलं तर घरात घुसून मारायला आम्ही सर्व आंबेडकर भक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे माग सरकणार नाही एवढंच बोलतो जय हिंद